धर्मशाळेचे व्यवस्थापक एकनाथभाऊ ठाकूर यांचा वाढदिवस उपक्रम विविध उपक्रमाने साजरा. मुंबई येथील श्री गाडगेबाबा धर्मशाळेचे व्यवस्थापक एकनाथभाऊ ठाकूर यांचा वाढदिवस मुंबई या ठिकाणी विविध उपक्रम आणि आनंदात साजरा करण्यात आला. यावेळी मुंबईतील प्रमुख मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. आदर्श व्यवस्थापक एकनाथभाऊ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त शिवशंकर महादेवाला दुग्ध अभिषेक करण्यात आला. तसेच काही ठिकाणी वृक्षारोपण केले आहे. यावेळी सर्व उपस्थित प्रमुख मान्यवरांसाठी भोजनाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. या छोटेखानी कार्यक्रमातनं धर्मशाळेचे व्यवस्थापक एकनाथ भाऊ ठाकूर आणि त्यांचे चिरंजीव अमोलभाऊ ठाकूर यांनी धर्मशाळेच्या कामकाजाबाबत उपस्थित मान्यवरांना यावेळी माहिती दिली. या धर्मशाळेची प्रगती दिवसेंदिवस वाढत चालली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून येणारे गोरगरीब रुग्ण या धर्मशाळेतच रुग्ण या धर्मशाळेतच धर्मशाळेचा लाभ घेत असतात. एकनाथ भाऊ ठाकूर यांच्या वाढदिवसाला महाराष्ट्रातून प्रमुख मान्यवरांची उपस्थिती लाभलेली आहे. विदर्भ समाज संघाचे गजानन नागे, विदर्भ समाज संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम भुयार, विदर्भ वैभव मंदिराचे सचिव गजानन नागे, जीवन प्रबोधिनी ट्रस्टचे संस्थापक सत्यवान सर, गाडगे महाराज धर्मशाळेचे हितचिंतक प्रकाशजी पाटणकर, ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर प्रकाश फुटाणे, श्री गाडगे महाराज मिशनचे संचालक डॉक्टर कापसे, सागर देशमुख, प्रवीण देशमुख, नाशिक धर्मशाळेचे व्यवस्थापक कुणाल देशमुख आणि प्रहार रुग्ण कल्याण समितीचे अध्यक्ष प्रताप तायडे व ठाकूर परिवारातील परिवारातील सर्व मंडळी यावेळी उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत धर्मशाळेचे व्यवस्थापन एकनाथभाऊ ठाकूर यांच्या जल्लोषात वाढदिवस साजरा करण्यात आला. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
यांचा एकाहत्तरवा अभिष्ट चिंतन सोहळा निमित्त इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी विदर्भ समाज संघ मुंबई या वतीने मी त्यांना निरोगी, आरोग्यदायी आणि लाख लाख शुभेच्छा देतो.
क्या बात, तालियां.
धन्यवाद.
धन्यवाद.
भाऊंच्या एकाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. खरोखर अमोल भाऊंचे आभार मानतो. एकनाथ भाऊंचं सांगायचं झालं तर नाशिक धर्मशाळेत जेव्हा सुरुवातीचा जो प्रवास होता त्यांच्या वडिलांपासून स्वर्गीय जगन्नाथ दादा त्यांनी सुरुवातीला नाशिकच्या धर्मशाळेत काम केलं. त्यांच्या समवेत त्यांच्या पत्नी होत्या. भाऊंचा जन्म ज्यावेळेस झाला तेव्हा गाडगे महाराज त्या ठिकाणी आले. गाडगे महाराज धर्मशाळा नाशिक जी आहे त्याचं काम सुरू असताना बाबा त्या ठिकाणी आले. बाबांनी भाऊंना जेव्हा पायऱ्यांचं काम चालू होतं तेव्हा भाऊंना, भाऊ लहान होते तेव्हा कडेवर घेतलं. असा परिस्पर्श बाबांचा परिस्पर्श स्वतः भाऊंना झाला आणि आज आम्ही धन्य समजतो, भाऊंचा स्पर्श आम्हाला होतोय. खरोखर एका अर्थाने गाडगे बाबाच आम्हाला या ठिकाणी भेटलेले आहेत. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आमचं जेवढं वय आहे तेवढं भाऊंचं कार्य आहे. बोलायला भरपूर आहे, भाऊंबद्दल सगळ्यांनीच सांगितलेलं आहे. आज या ठिकाणी बोलण्याची संधी दिली, खरोखर ठाकूर परिवाराचे सगळ्यांचे आभार मानतो. काकू या ठिकाणी आहेत, काकूंचे आभार मानतो. परत एकदा भाऊंना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय सद्गुरू श्री संत गाडगे.
या ठिकाणी.
सर्वप्रथम एकाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रो, आत्ताच कुणाल भाऊंनी सांगितलं, ख- खरोखर भाऊंना गाडगे महाराजांचा स्पर्श झालेला आहे. त्या दिवसापासूनच भाऊंनी आलेली नोकरी सोडून सेवेचा मार्ग निवडला आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही जी वास्तू आहे, ही वास्तू आज भाऊंमुळेच आहे. ज्यावेळेस इथे इमारत नव्हती त्यावेळेस मी इथे आलेलो आहो. ओसाड जमीन होती, म्हणजे ही जर जागा कोणी पाहिली असती तर माणसांनी विचार केला असता की बा भाऊचं काहीतरी चुकत आहे. अशा खराब जागेमध्ये आणि त्यावेळेस अनेक संकट इथे आले, रेल्वेची जागा असल्यामुळे. पण भाऊंचं नशीब खरोखर त्यावेळेस चांगलं होतं की महामहिम राज्यपाल गवई साहेब यांनी लालू प्रसाद यादवांना सांगून या जमिनीचा येणे दिला आणि त्यानंतर मुंबईसारख्या ठिकाणी काकाजींचा फार मोठं योगदान लाभलं त्यावेळेस. आणि भाऊ जिथे जिथे जातात लोकांचा एवढा विश्वास आहे की भाऊ आले की भाऊ किती रुपये पाहिजे, कोरा चेक देतात, तुम्ही आकडा टाका म्हणतात. खरोखर एवढा विश्वास भाऊंनी निर्माण केला आणि पाहता पाहता गतिमान अशी इमारत भाऊंच्या एकट्यांमुळेच, म्हणजे त्यांनी जे धावपळ केली त्याचं हे फळ आहे मित्र. खरोखर आज भाऊंचा आशीर्वाद आम्हा सर्वांना लागणारच आहे, पण तुम्ही सुद्धा भाग्यवान लोक आहे की आज अशा भाऊंच्या वाढदिवसाला आपण सगळे उपस्थित राहिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद प्रवीण भाऊ.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.